बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार शालेय किंवा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी जेव्हा एखादी स्पर्धा असते आणि त्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जेव्हा विद्यार्थी दुसऱ्या गावी जातात त्यावेळी त्यांच्या राहण्याची आणि जेवणा खाण्याची व्यवस्था नीट असली तर त्या खेळाडूंना आपल्या स्पर्धेतल्या इव्हेंटवर नीट फोकस करता येतो नेमका हाच मुद्दा लक्षात ठेवून कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयानं विद्यापीठस्तरीय बॅडमिंटन स्पर्धा खेळण्यासाठी तीन जिल्ह्यातून आलेल्या स्पर्धक खेळाडूंची आणि त्यांच्या शिक्षक प्रशिक्षकांची नाश्ता आणि जेवणाची उत्तम व्यवस्था केली आहे त्यासाठी शिका आणि कमवा या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयातील बी एम एस आणि इतर शाखेतील विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झालेत त्यामुळे या स्पर्धक विद्यार्थ्यांची देखील नाश्ता आणि जेवणाची सोय तर झालीच आहे पण या विद्यार्थ्यांना देखील व्यवसायाचं प्रॅक्टिकल बाळकडू देखील मिळाले कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयात पहिल्यांदाच कोकण विभाग चार अंतर्गत आंतर महाविद्यालयीन बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय सिंधुदुर्गसह रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातून तेहतीस महाविद्यालयातले एकशे सहासष्ट स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झालेत त्यांच्या नाश्ता आणि दुपारच्या जेवणाची व्यवस्था कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी फूड स्टॉल्स उभारून केली आहे विविध प्रकारचे एकूण सहा फूड स्टॉल्स उभारण्यात आलेत त्यामध्ये सँडविच चायनीज भेळ कटलेट पावभाजी फळं असे खेळाडूंसाठी आवश्यक असणारे हेल्दी पदार्थ देखील मांडण्यात आलेत हे सर्व पदार्थ विद्यार्थ्यांनी तयार केले असून त्यामधली गुंतवणूक आणि त्यापासून मिळणारा फायदा हा देखील विद्यार्थ्यांनाच मिळणार आहे आम्ही तिघांनी हा स्टॉल चालू केलाय आज आपल्या कॉलेजमध्ये झोनल लेवलच्या स्पर्धा चालू आहेत त्यानिमित्त सर्व खेळाडू आपले आले आहेत त्यांना नाश्त्याची किंवा जेवणाची सोय स... ते होत नाही त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी एक सोय केली आहे मतलब जेवणाची आहे नाश्ता आहे चहा कोल्ड कोल्ड्रिंक्स आहे सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे त्यांना एक खाण्यासाठी एक ठिकाण उपलब्ध करून द्यायचं एवढा आपला उद्देश आहे आणि त्याच्यासाठी हा स्टॉल घातलेला आहे विद्यार्थ्यांनी मांडलेल्या या फूड स्टॉल्सना खेळाडूंचा चांगला प्रतिसाद मिळतोय इथं चांगली व्यवस्था असून पदार्थांची टेस्ट देखील उत्तम असल्याचं स्पर्धक खेळाडूंनी सांगितलं इथे बॅडमिंटनच्या टुर्नामेंट सुरू आहेत आणि त्या सगळी सोय खूप मस्त आहे फूडची सुद्धा सोय खूप चांगली आहे टेस्टची आहे सगळं फूड सो ओव्हरऑल वी लव्ह विद्यार्थ्यांना शिकता शिकता व्यवसायाची गोडी लागावी त्यातले बारकावे समजावेत यासाठी संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या वतीनं हा शिकं आणि कमवा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं या उपक्रमाच्या प्रमुख प्राध्यापक जी ठाकूर यांनी सांगितलं आज आमच्या महाविद्यालयाला युनिव्हर्सिटी लेवल झोनल स्पर्धा जे रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट मधून घेतल्या जातात ते ह्या आमच्या महाविद्यालयाला ह्या वर्षी आयोजन करण्याची संधी मिळालेली आहे आणि याच संधीचा उपयोग करून मुलांचे कुठचेही मुलांना कुठची गैरसोय होऊ नये किंवा मुलांना सगळ्या गोष्टी ज्या ठिकाणी स्पर्धा आहेत किंवा ज्या ठिकाणी कॉम्पिटिशन आहेत त्या ठिकाणी सगळं त्यांच्या हेल्थला कन्सिडर करून सगळं अवेलेबल करून आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून आम्ही बी एम एस किंवा सगळ्या ग्रांटेड चे बी एस सी बी कॉम वगैरे या सगळ्यांचे मिळून आम्ही त्यांना विचारलं मुलांना तुम्हाला स्टॉल ऑर्गनाईज करायचे असेल का अर्न अँड लर्न ऍक्टिव्हिटी अंतर्गत म्हणजे तुम्ही द्या आणि तुम्ही संकल्पना घेऊन आणि त्याचबरोबर जे बाहेरच्या येतात त्यांना सगळ्या फॅसिलिटी एकाच ठिकाणी अवेलेबल करून देण्यासाठी आम्ही सहा ग्रुप आणि आमच्याकडे नावं दिली होती सहा ग्रुपमध्ये त्यांनी तीन प्रकारे वेगवेगळे प्रोडक्ट मुला म्हणजे खाण्याचे वेगवेगळे डिशेस त्यांनी मुलांना ऑफर केले ब्रेकफास्ट ब्रेकफास्टसाठी वेगळा मेनू लंच साठी वेगळा आणि संध्याकाळी इव्हिनिंग साठी स्नॅक्स साठी पण त्यांनी वेगवेगळ्या मेनू मुलांसाठी ऑर्गनाईज बर ड्रिंक पाण्याच्या बॉटल्स ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथे अवेलेबल मुलांना करून दिल्या आणि जास्तीत जास्त मुलांनी इथे त्याचबरोबर सगळ्या शिक्षकांच्या लंच ची सोय आम्ही इकडे केलेली आहे जे सगळ्या कॉलेजेस बरोबर आलेले आहेत यांची सोय केले जेणेकरून मुलांना सगळं व्यवस्थित आणि हेल्दी फूड देणं एका ठिकाणी सगळं अवेलेबल करून देणं हा आमचा उद्देश होता तो मला असं वाटतं की हा उद्देश आमचा सफल झाला या उपक्रमासाठी विद्यार्थ्यांसोबतच कॉलेजचे प्राध्यापक आणि कर्मचारी यांचं मोलाच सहकार्य मिळतंय या उपक्रमाच्या प्रमुख प्राध्यापक सौ जी एस ठाकूर यांच्यासह प्राध्यापक डॉ पी बी मसूरकर प्राध्यापक डॉ रवींद्र गावडे प्राध्यापक आर के सावंत प्राध्यापक एस एस चव्हाण प्राध्यापक काजल मातोंडकर प्राध्यापक सावंत मॅडम क्रीडा प्रशिक्षक क्रिस्टन रॉड्रिग्ज प्राध्यापक सदाशिव प्रभू प्राध्यापक एस आर चौगुले कर्मचारी संतोष जाधव आणि त्यांचे सहकारी तसंच स्वयंसेवक खेळाडू यांच्या सहकार्यातून हा उपक्रम राबवला जातोय संत राहुल महाराज महाविद्यालयाच्या उपक्रमामुळे खेळाडूंना चांगलं अन्न वेळेत आणि पुरेसं मिळत आहेच पण दरक विद्यार्थ्यांना देखील व्यवसायाचे धडे मिळत आहेत घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खरं सांगू मलाही मला <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊच युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम